हाताने एक तुकडा खातात. तर त्यांना इतका बटाटा आवडतो, इतका बटाटा आवडतो की काय सांगायलाच नको. कारण त्याच्यात त्या माणूस असतो त्याची ती भोळी भक्ती उतरलेली असते. तर ते प्रभू श्रीराम काय करतात माहिती का, डायरेक्ट असा हात घालतात नाही, गपकाने एक बटाटा खाऊन घेतात. तर तो म्हणतो, अहो प्रभू श्रीराम हा तर मी तुम्हाला थोडंसं देणार होतो, मला हा लागत होता ना. ते म्हणतात की मला तुझा इतका बटाटा आवडला की काय सांगायलाच नको. प्रभू श्रीराम तिथून जातात आणि त्या परत झोपतो बरं का. मग त्या रात्रीचं काय करतो, ह्या कुशीवरून त्या कुशीवरून, कारण त्याला झोप नाही ना लागत, त्याने काहीच खाल्लेलं नसतं आणि त्याला 50 भाकरी लागायच्या. तर तो आता काय करणार, तर दुसऱ्या दिवशी असते बारस, तो मस्तपैकी खातो, परत जातो रानात, गुरांना चारतो बिरतो, परत आणून बांधतो, असे जातात परत 14 दिवस. आणि परत येते दुसरी एकादशी. तर आता दुसरी एकादशी आली तर तो त्याचे ते गुरु असतात ना, त्याला परत भूक लागते बरं का. तो परत रानातून येतो, त्यांच्या त्या गुरूंना म्हणतो, अहो मला खरंच लय भूक लागली, आता तुम्ही मला एक बटाटा नाही तर 2 बटाटे द्या. तर ते म्हणतात की 2 बटाटे कशाला, मागच्या वेळेस तर तू एकच बटाटे नेलता. तर ते म्हणले की अहो मी तर प्रभू श्रीरामांना दाखवलं, त्यांनी तर माझा अख्खाच एक बटाटा उचलून नेला, आता मला नको बाई. तर ते म्हणतात की तर बाबा तुला जे करायचं ते कर. तर तो परत ते उकडतो, सोलतो आणि प्रभू श्रीरामांच्या मूर्तीसमोर नेतो आणि तो म्हणतो की प्रभू श्रीराम या आणि खाऊन जा. तर आता प्रभू श्रीराम येतात आणि त्यांच्यासोबत कोण येतं माहिती का. आणि आता बघा जिथं नवरा जातो तिथं बायको जातेच. मग प्रभू श्रीरामांच्या सोबत कोण येते, तर तिथं सीतामाई येतात. तर ते पण थोडंसं बटाटा चाकून बघतात, तर इतका मस्त त्या बटाटा असतो, ते पण एक हात घालतात असे उचलून उचलून खातात. तर ते दोघं पण खातात बरं का, प्रभू श्रीराम आणि सीतामाई दोघं पण बटाटे खातात आणि ते दोघं तिथून जातात. परत हा आता माणूस असतो ना, तर रात्रीचं ह्या कुशीवरून त्या कुशीवर, ह्या कुशीवरून त्या कुशीवर, आता सकाळी येते बारस, मग त्या बारसीत मस्तपैकी खातो बितो आणि परत जातो. असे परत जातात 14 दिवस. आता येते तिसरी एकादशी बरं का. तिसरी एकादशी आल्यावरती आता तिसरी एकादशी आली ना, तर त्या परत रानात जातो बरं का गुरं बिरं घेऊन. तर तिथं जातो, त्यांना चारतो आणि तो म्हणतो का आम्हाला लय भूक लागली, आता काय करू. परत त्या गुरूंकडे येतो आणि त्यांच्याकडून 1 2 नाही तर 3 बटाटे घेतो. आणि ते म्हणतात की अरे मागच्या वेळेस तर तुला 2 दिले, आता 3 कशाला. ते म्हणतात की अहो ते प्रभू श्रीराम येतातच, परत त्यांच्यासोबत त्यांच्या बायकोला सुद्धा घेऊन येतात, म्हणजे सीतामाईला सुद्धा घेऊन येतात. तर ते देतात, म्हणतात की जाऊ द्यायला भूक लागली, याचं काय करायचं आता, त्याला देतात. तर परत ते उकडतो सोलतो, परत प्रभू श्रीरामच्या मूर्तीसमोर नेतो. तर ते प्रभू श्रीराम येतात, ते एक बटाटा खातात, सीतामाई येतात ते पण एक बटाटा खातात. आता हे प्रभू श्रीराम आले, सीतामाई आले, आता त्यांच्याबरोबर कोण आहे ना, आपले हनुमंतराय. तर म्हणतो अरे अरे आता या माकडाला कुठून आणलं, तर आपण त्यांना माकड नाही म्हणायचं बरं का, आपण त्यांना हनुमंतराय म्हणायचं. तर ते पण थोडंसं बटाटा चाकून बघतात, इतका मस्त असतो काय सांगणार, ते पण एक खातात. तर ह्या बरीच म्हणतो अहो प्रभू श्रीराम तुम्ही एकटे आले मला बास नाही, ह्या दोघांना पण घेऊन आले आता.
तर ते तिथून परत जातात बघा प्रभू श्रीराम ते. तर ते आहेत ना म्हणजे बिरजा ह्या कुशी, बिरजाच म्हणते ते त्याचा मुलगा असतो ना, तर ह्या कुशीवरून त्या कुशीवरती, ह्या कुशीवरून त्या कुशीवरती. तर सकाळी ते बारस परत तसंच 14 दिवस निघून जातात. आता ती चौथी एकादश बरं का. तर म्हणते की त्या परत रानात जातो, परत येतो त्या गुरूंना म्हणतो अहो मला लय भूक लागले, प्रमाणाच्या बाहेर भूक लागले, आता तुम्ही मला काहीतरी, आता मला 3 बटाटे नको तर मला 4 बटाटे द्या. ते म्हणतात की आता आता 4 बटाटे कशाला? तर ते म्हणतात अहो ते प्रभू श्रीराम आले की त्यांच्यासोबत ते एक ती मैल येते आणि एक ते माकड येतं, पण आपण माकड नाही म्हणायचं, मी तुम्हाला मागाशी सांगितलं की आपण हनुमंतराय म्हणायचं, ते हनुमंतराय सुद्धा येतात. तर आता ते घेतो, ते उकडतो सोलतो आणि आणि परत ते प्रभू श्रीरामांच्या मूर्तीसमोर नेऊन ठेवतो. तर ते तिथं ठेवलं, ते प्रभू श्रीराम येतातच, सीतामाई येतात, हनुमंतराय येतात आणि त्यांच्यासोबत कोण येतं माहिती का? आता अख्ख्या रामायणात तुम्ही पाहिलं असेल, जिथं प्रभू श्रीराम तिथं सीतामाई, जिथं सीता म्हणजे ते दोघं तिथं हनुमंतराय, आणि जिथं तिघं असतं तिथं कोण येतं? लक्ष्मण भैया. आता ह्यांच्यासोबत पण कोण आलं? लक्ष्मण भैया. सगळ्यांनी खाल्ले बरं का 3 बटाटे, ते तिघं होते आणि त्यांनी 3 बटाटे खाल्ले. आता एक राहिलं, लक्ष्मण भैयाने पण थोडासा चाकून बोलला इतका मस्त, त्याने पण एक उचलला आणि खाल्ला. आता ते म्हणतात अहो प्रभू श्रीराम तुम्ही आता हे तिघं, तुम्ही तिघं आले हे मान्य, पण आता या चौथ्याला कुठे घेऊन आला, आता हा कोण? तर ते म्हणतात की हा कुठला, हा म्हणजे कोण नाही तर हा माझा भाऊच आहे. तर ते परत तिथून जातात निघून. तो बिरजे ह्या कुशी म्हणजे त्या माणूस ह्या कुशीवरून त्या कुशीवरती, ह्या कुशीवरून त्या कुशीवरती. आता येतो, आता ते 5वी एकादशी. आता तर परत रानात जातो, म्हणजे त्या गुरांना चारा बिरा टाकतो आणि परत येतो, म्हणतो की गुरु मला खरंच लय भूक लागली, प्रमाणाच्या बाहेर भूक लागले. तर ते तिथून ना, तर ते म्हणतात की आता मला 4 बटाटे नंतर आता मला 5 बटाटे लागतात. तर म्हणलं अरे मागच्या वेळेस तर तुला 4 बटाटे दिले ते आता 5 कशाला लागते? तर ते म्हणते प्रभू श्रीराम येतात, त्यांच्यासोबत ती 3 कुठलेच पण येतात ते माणसं. तर आता ते देतात बरं का, जाऊ दे म्हणले हे उपाशी, ह्याला काय करायचं, ह्याला तरसवून, म्हणून ते देतात बटाटे 5 देतात बरं का. आता ते सोलतात बिलतात म्हणजे उकाडतात सोलतात आणि परत प्रभू श्रीरामच्या मूर्तीसमोर नेतात. आता जिथं प्रभू श्रीराम आले, सीतामाई आल्या, ते दोघं पण खातात, हनुमंतराय सुद्धा खातात, लक्ष्मण बाया सुद्धा खातात. आणि जे 5 वाजता ते कोण खातं माहिती का? वानर सेनेतले ना, वानर सेना पण ते खाणार तेवढंच. तिथले शिष्य म्हणतात अहो आम्ही तुम्हाला 2दा 3दा पाहिलं की तुम्ही त्या माणसाला, तुम्ही त्या मुलाला 4-5 वेळा असे बटाटे देते, तर ते कशाला देते? ते म्हणले की तुम्ही आम्हाला नाही कधी दिले, एवढं वर्ष झालं आम्ही तुमची इथे, तर तुम्ही आम्हाला नाही दिले, आता तर मुलगा आलेला 1-2 महिने झाले तर तुम्ही त्याला देताय. तर ते म्हणतात की अरे जाऊ दे, ते त्याला 50 भाकरी लागते, त्याच्या कशाला नादी लागायचं. तर ते म्हणाले चला आपण बघू आता खिडकीतून बघू ते काय करते. तर ते जसे प्रभू श्रीराम आले ते खिडकीतून बघतात बरं का, ते तिथं बटाटे बिटाटे ठेवतो बरं का 5, त्या माणूसच होता. आणि तिथं प्रभू श्रीराम येतात, सीतामाई येतात, हनुमंतराय येतात, लक्ष्मणबाई येतात आणि त्यांच्यासमोर अख्खी वानर सेनाच येते.
आता वानसेना आल्यावरती हे सगळे बघतात बरं का, त्यांचे ते गुरु ते आगे शिष्य बघतात. आणि ते गुरु आहेत ना कोणाचे जास्त तपश्चर्या करत असतात म्हणजे प्रभू श्रीरामांची. ते 70 वर्ष झाले तपश्चर्या करतात, त्यांनी एकदा सुद्धा देव पावला नाही. आणि हा माणूस एवढं फक्त 3 महिने झाले हा इथं आलाय आणि ह्याला देव पावला. तर ते येतात आणि म्हणतात की प्रभू श्रीरामांच्या डायरेक्ट चरणात पडतात. तर तिथून प्रभू श्रीराम म्हणजे ते प्रभू श्रीराम म्हणतात, ते त्यांचे जे गुरु असतात ना ते म्हणतात, अहो मी तुमची एवढी 70 वर्ष झालं तुमच्या एवढं मी तपश्चर्या करतोय, एवढे ध्यानमध्ये जातोय, एवढं हे करतोय, तरी तुम्ही मला अजून मला कधी दर्शन नाही दिलं. आणि तुम्ही या माणसाला म्हणजे हा 3 महिने झालं आत्ता शिकायला आणि तुम्ही ह्याला डायरेक्ट दर्शन दिलं. तर ते ते काहीच नाहीत म्हणून प्रवेश. आणि ते सर्व तिथून जातात. आणि ते ते जे त्यांचे ते गुरु असतात काय ते म्हणतात, अरे तू प्रभू श्रीरामांना कसं प्रकट करून घेतलं? तर ते म्हणतात की मी कोणता मंत्र नाही म्हणलं, मी कोणतं नाही केलं, मी फक्त त्यांना म्हणलं की तुम्हाला तुम्ही जर का तुम्ही खाल्लं तरच मी खाणार, म्हणून तिथं प्रभू श्रीराम प्रकट जातात. कारण त्याच्या माणसाची ती बोळी बघते. तर त्या माणूस कोण असतो, एक बिरजा. आता तो आहे ना साधूंच्या संगतीत राहिला, म्हणजे त्याच्या त्या गुरूंना सुद्धा अजून 70 वर्ष देव प्राप्त नव्हता झाला, पण त्याला 3 महिन्यात झालं. म्हणजे अशी अशी बोळी भक्ती करायला लागते, कोणती पण असे आपण निस्वार्थाने भक्ती नसती करायची. तर अजून असं कोणी केलं तर एक ना अशी एक कथा म्हणजे साधूंच्या म्हणजे संतांच्या संगतीचं महत्व काय. आता एक ना एक माणूस असतो, त्याला असा प्रश्न पडलेला असतो बरं का, संतांच्या संगतीचं महत्व काय, संतांच्या संगतीचं महत्व काय. तर तो त्यांना म्हणतो, तर एक पंडित असतात बरं का, त्यांना म्हणतात अरे अहो संतांच्या संगतीचं महत्व काय ह्याचं तुम्ही मला सांगताल का? तर ते म्हणतात, ते पंडित असतात ना ते म्हणतात, तर बघ तिकडे त्या झाडावरती एक सरडा बसलाय, त्याच्या तू कानात जाऊन म्हण तुला जो प्रश्न पडला तर म्हण आणि त्याचं उत्तर भेटतं का ते आल्यावरती तुम्हाला सांग. तर त्या माणूस असतो ना त्या सरड्याच्या कानात म्हणतो संतांच्या संगतीचं महत्व काय. तर त्या सरड्या त्याच जागी भस्म होऊन तो तिथं मरून जातो. तर त्या माणूस परत त्या पंडितांकडे येतो आणि त्यांना म्हणतो, अहो मी त्या सरड्याला विचारलं संतांच्या संगतीचं महत्व काय, तर त्या सरड्या तिथंच मरून पडलं. तर ते म्हणतात की आता तू दुसऱ्या दिवशी ये, मी तुला सांगतो. तर त्या अख्खी रात्र जाते, आता दुसरा दिवस येतो ना, तर त्या परत पंडितांकडे जातो आणि त्यांना म्हणतो, म्हणजे त्यांना म्हणतो मी आता कुणाला विचारू मी प्रश्न? तर ते म्हणतात की जाता बघ तिथं ते वासरू दिसतंय त्याला विचारतो प्रश्न. तर ते वासराकडे जातात बरं का, आणि त्या वासराच्या कान म्हणतात संतांच्या संगतीचं महत्व काय. तर ते वासरू सुद्धा तिथं मरून जातं बरं का, मरून जातं. तर परत त्या माणूस येतो, कारण त्याच्या मनात भ्या होते, अरे वासरू मेले, आता त्याचा मालक मला किती आणेल किती हे करल.
त्याच्या मनात अशी भीती असते. तर तो पंडितांकडे येतो आणि म्हणतो की अहो मी एवढं हे केलं, त्या वासराला विचारलं, त्या सरड्याला विचारलं, तर दोघे मरून गेले, आता मी कोणाला विचारू, तुम्ही ह्याचं उत्तर मला तुम्हीच द्या. तर ते म्हणतात की आता एकच शेवटचा पर्याय, तू त्या जे आपल्या या नगरीचा अख्खा तर राजा आहे ना त्याच्या जाऊन त्या मुलाच्या कानात म्हण, ते मुलगा आता 2 दिवस झाले ते जन्माला आले. तर तो म्हणतो अहो ते पोरगा आत्ताशी दोन दिवस झाले ते आत्ताशी जन्माला आले आणि त्याच्या मी कानात म्हणलो, जर माझा प्रश्न आहे तर म्हणलो तर ते पोरग मेलं तर राजा मला पण मारून टाकल. ते म्हणतात की काय नाही होणार, तू फक्त जाऊन विचार, त्या तुला जो प्रश्न पडला त्या बाळाच्या कानात जाऊन विचार. तर त्या घाबरत जातो, कारण त्याला म्हणजे माहीत असतं ना, म्हणजे त्या ते जर का मुलगा मेला तर त्याला पण मारून टाकू शकतात, ह्याची त्याच्या मनात भ्या. तर त्या भेद भेद जातो आणि त्या तिथं तर आता राजाच्या घरात कसलं अख्खं महाल, तिथं पाणी एवढा सजवलेला. तर तो हळूच जातो आणि त्या बाळ जे असतं ना राजाचं, त्याच्या कानात म्हणतो संतांच्या संगतीचं महत्व काय. तर ते बाळ म्हणतं, तर ते बाळ तिथेच बोलायला लागतं. अहो ते म्हणते, ते सांगतं की अहो जे तुम्ही जे सगळ्यात पहिल्यांदा सरड्याला प्रश्न विचारला तो सुद्धा मीच होतो, आणि ज्या वासराला तुम्ही प्रश्न विचारला तो सुद्धा मीच होतो. तर संतांच्या संगतीचं महत्व हेच आहे की आपल्या जीवाचा, आपण जर का संतांच्या संगतीत राहिलो तर आपल्या जीवाचा उद्धार होऊ शकतो, म्हणजे आपलं जीवन परत म्हणजे परत असं जन्माला येऊ शकतं. म्हणजे जे आपण जे पाप केलं त्याच्यापासून आपल्याला म्हणजे आपलं सुटका होऊ शकते. तर आता तुम्ही म्हणताल हे नुसतं संतांवरतीच बोलते, ह्याच्यावरतीच बोलते, ह्याला का दुसरं काही माहीतच नाही का? अहो तसं नाही, आज किती आपल्या ह्याचा दुसरा दिवस, पहिल्या दिवशी नामपर असतो आणि दुसऱ्या दिवशी संतांपर, म्हणून हे मी संतांवरती घेतलेलं. आता मी वाईट जरा जगातलं सांगतो बरं का, काय काय चाललंय. तर आता एक आई असते बरं का, म्हणजे आता आई वडिलांचा इतका लाड मुलांवरती झालाय की काही सांगायलाच नको. अहो आम्ही ना त्या दिवशी ना रेल्वेमधून चाललेलो बरं का, म्हणजे आम्ही आता गुजरातवरून येत होतो ना, कालच आम्ही रात्री ना 12 वाजता पोहोचलो बरं का, म्हणजे आमच्या संस्थे होते. तर ते येत होतं ना, तर तेव्हा एक आमच्या तिथं एक स्टेशन होती, तिथं खंडाळा स्टेशन होती, गाडी थांबलेली, आणि तिथे एक ना अशी पानाची एक अशी टपरी होती बरं का, आणि तिथे ना 5वी 6वीतली मुलगी तिथे बिडी ओढत होती. म्हणजे आताच्या आई वडिलांचे संस्कार काय, अहो ती 5वी 6वीतली मुलगी बिडी ओढते, तर बारक्या मुलींचं तर काय सांगायलाच ना, मोठ्यांचा आदर्श घेतात ते बारके, तर त्यांचं काय सांगायला, म्हणून मोठ्यांनी पहिल्यांदा सुधारायला पाहिजे, मग दुसऱ्याला सुधरवायचं. म्हणजे आपण पहिल्यांदा आपण सुधरायचं, मग दुसऱ्याला सुधरायचं, म्हणजे ते आपण पटकन करू शकतो. अहो तिथं बघितलं, अहो ती मुलगी असली ओढत होती ना गाण, ते मला इतकं किळस आला, म्हणलं की बापरे एवढीशी लहान मुलगी तिथलं ती बिडी ओढते, कसं तिचे आई वडील काय करत असतील, म्हणजे तिला आई वडील असतील का नसतील.
आणि आता ना बारकी सुद्धा मुलं काय पण खातात बरं का. 8वी 9वीतली मुलं तंबाखू खातात, कुठं ते विमल का काय ते खातात. तर त्यांनी असं नाही केलं पाहिजे. आपल्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवली पाहिजे. अहो आता तुम्ही म्हणता आपली आई सारखीच रडते, एखाद्या मुलीचं जर का लग्न झालं तर सगळ्यात जास्त कोण रडतं तर तिची आई, कारण आईचं जास्त प्रेम असतं. पण त्या आईच्या प्रेमापेक्षा सगळ्यात जास्त त्या मुलीवरती तिच्या त्या बापाचं प्रेम असतं. पण त्या बाप तिथं रडत नाही. का माहिती का? त्या बापाच्या मनात तेवढंच हे असतं की मी जर काही इथं रडलो तर माझी मुलगी अजून खचेल, ते आधीच खचलेले, माझी मुलगी अजून खचेल, म्हणजे तिला कोणता धीरच नाही भेटणार. त्या मुलीला फक्त धीर कोणाचा तर तिच्या वडिलांचा. तर ते वडील आहेत ना पुढं जाऊन रडतात, पण त्या मुलीच्या समोर कधीच नाहीत रडत, त्या मुलीच्या समोर कधीच नाहीत रडत. आणि त्या मुलीच्या समोर कधीच नाहीत रडत आणि ते पुढं जाऊन रडतात. म्हणजे ते म्हणजे त्यांना पण असं वाटतं की आपली मुलगी आपल्यामुळे दुःखी नको व्हायला, ते म्हणजे असं तिचं म्हणजे असं ते घाबरून नको जायला म्हणून. आणि एका दिवशी ना तुम्ही ना तुमचे वडील झोपलेले असतील ना तर त्या वडिलांच्या पाया म्हणजे वडिलांच्या पायाचा तळवा असतो ना, त्याला हात लावून बघा तर त्या तळव्याला इतके म्हणजे इतके हे चिरा पडले असतात, इतक्या दुखापत झाले असतात. कारण आपले आई वडील दिवसाची रात्र करतात आणि रात्रीचा दिवस करत ते झुंजत असतात. आणि त्या बापाचं कधीतरी हात बघा तर त्या हात कधी आपला असा मऊ असतो तर बापाचा कधी मऊ नसतो, तर अख्खा कडक असतो. कारण त्या बाप इतकं कष्ट करत असतो आपल्या लेकरांसाठी. पण आत्ताचे लेकरं काय करत असतात, तिथं तंबाखू वाढतात, बिड्या वाढतात. तर असं नाही केलं पाहिजे. आपण आपल्या आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवली पाहिजे, आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवली पाहिजे. आता तरी ना एक मुलगा असतो बरं का, एक मुलगा आहे ना म्हणजे त्याची एक ती आई, एक ती मुलगी, एक ती स्त्री असते, ती त्या मुलाने दत्तक घेतली असते एका आश्रमातून. तर त्या दत्तक घेते का त्याला मोठं करते, पार तिचा अख्खा जीव लावून त्याला मोठं करते, कारण ते आपलं लेकरू नाही म्हणजे त्याने दत्तक घेतलं त्याला लेकरू सुद्धा होत नव्हतं. त्या मुलाला अख्खं ते मोठं करते म्हणजे पार. आणि तो आता लग्नाच्या वयात येत असतो, लग्नाच्या वयात आलेला असतो. तर त्याला एका मुलीवरती प्रेम होतं बरं का. तर ती मुलगी म्हणते की जे मी मागल ते तुम्हाला करून देशील का, म्हणजे ते मी तुम्हाला मागल ते तू आणून देशील का. तर तो मुलगा म्हणतो की तू जर का माझा जीव मागितला तरी मी आणून देईल. तर ती मुलगी म्हणते की मला तुझा जीव नको, तर मला तुझ्या आईचं काळीज आणून दे. तर त्या मुलगा त्याच्या घरी जातो आणि तिथंच नाही एका ना म्हणजे तिथलंच एक कोयतं उचलतो आणि त्याच्या आईच्या हृदयावरती म्हणजे असा घाव घालतो आणि ते तिचं आईचं ते हृदय काढून घेतो आणि सगळे ते अवयव असतात ना त्यांना पण एका पोत्यात भरतो आणि पळून चाललेला असतो. म्हणजे तिथं वाटत पोलीस त्याला भेटतात आणि तो असं खाली पडतो, पोलीस बघून जोरात पाहायला लागतो, त्याला दम बिम लागलेला असतो, तो खाली पडतो आणि ते पोलीस म्हणतात अरे या पोत्यात काय घेऊन चालले, लवकर सांग लवकर सांग. तर ते आणि तर ते त्या मुलगा म्हणतो की तुम्हाला काय करायचं, तुम्हाला काय करायचं? तर ते म्हणतात की लवकर सांग बरं की ह्या पोत्यात काय नाही तर तुला आम्ही अटक करू. तर ते म्हणतात, ते आईच्या हृदयातून आवाज येतो, अरे पोलिसा, ह्याने तुझं हृदय नाही तर ह्याने माझं हृदय काढून नेलंय, तुला काय करायचं याचं? तर त्या मुलगा तिथून सुद्धा पळून जातो आणि त्या मुलीकडं, तर त्या मुलीकडे जातो आणि त्याला जातो. आणि ती मुलगी म्हणते की मला हे तुझं प्रेम नको, मला काहीच नको, आता मला तुझ्याशी लग्न सुद्धा नाही करायचं आणि तू मला तुझं तोंड सुद्धा दाखवू नको. तर त्या मुलाला इतकं दुःख वाटतं की त्यांनी त्या मुलीसाठी आपल्या आईचं काळीज आणलं, त्याला आता आधार द्यायला कोणच नाही. ती मुलगी तर सोडून गेली पण आईचं सुद्धा त्याने हत्या केली. तर त्याला म्हणजे त्याला धीर द्यायला कोणच नव्हतं, तर कोणच नव्हतं. तर एक म्हणजे एक आई असते, तिने एका मुलाला असं दत्तक घेतलेलं असतं. तर त्या मुलाला पण एका मुलीवरती प्रेम होतं आणि त्या मुलगा होता आईला म्हणतो, अगं आई मला एका मुलीवरती प्रेम झाले तर तू मला तिच्याशी लग्न करून देशील का? तर आई म्हणते की तुला कोणती मुलगी ते माझ्यासमोर आणि मला एकदा दाखव, मला एकदा खात्री करू दे. तर त्यानंतर तर ती तो म्हणते की ती आई म्हणते की जा तुला जे म्हणजे तो मुलगा तिच्याशी म्हणतो तुला काय करायचंय, कसली मुलगी असू दे, तुला काय करायचंय. तर ते आयुष्य तो बनतं आणि ते आई रागात म्हणते जा तुला काय करायचंय, कारण त्या आईचं त्याच्यावरती प्रेम असतं की कोणती वाईट मुलगी ह्याच्या म्हणजे ह्याच्या संसारात नको यायला आणि ह्याच्या संसाराचा उद्ध्वस्त नको व्हायला. तर त्या पळून जाऊन लग्न करतो आणि परत त्या घरी कुठे येतो, त्याच्या आईच्या घरीच. तर ते तिथं राहत असतात बरं का. त्या मुलगा कामाला जातो, ती स्त्री असते ना ती तिच्या त्या सासूला एवढी मारत असते, तिच्याकडून काम करून घेत असते, काम करून घेत असते. आणि एके दिवशी ना ती स्त्री म्हणते की अहो तुमची आई मला इतकी आणते इतकी आणते, ती खोटं बोलते बरं का. तीच त्या आई सासूला मारते आणि ती परत म्हणते की तुमची आई मला इतकी आणते इतकी आणते की काही प्रमाणाच्या बाहेरच, तुम्ही हिला वृद्धाश्रमात टाकून या. तर तो मुलगा त्या आईला म्हणतो की चल आपल्याला फिरायला जायचंय. तर ते त्या आईला गाडीवरती बसवतो आणि नेतो वृद्धाश्रमात. आणि तो त्या वृद्धाश्रमात त्या आईला म्हणतो की तू गाडीवरतीच थांब, मी आतमध्ये जाऊन आलो. तर त्या माणसांशी बोलतो आणि म्हणतो की माझ्या आईला इथं सोडायचं, असं करायचं, ते काय पण बोलतोय. पण तर त्याच्या आईला तिथं सोडतो आणि तिथलं त्या म्हणजे तिथला त्या माणूस असतो त्या काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्याच्या आई ना तर तो मुलगा म्हणतो आता सर्व तर तिथलं ते झालंच. तर त्या परत येतो बरं का, म्हणजे त्याच्या आईला म्हणतो की चल तू माझ्यासोबत. तर तिथं त्या आईची सही बी तिचं आधार कार्ड काय द्यायचं असेल तर त्याच्यासाठी तो त्या आईला नेतो बरं का. तर तिथलं त्या माणूस असतो ना, तर काहीतरी बोलायचा प्रयत्न करत असतो की म्हणजे काहीतरी त्याला बोलायचं असेल, पण तो मुलगा म्हणतो की आई जा आता तुझं तू साहित्य आणायला जा. तर तेव्हा तो माणूस म्हणतो अहो मला तुम्हाला एवढं सांगायचं होतं, अहो ज्या आईला तुम्ही ज्या स्त्रीला तुम्ही सोडायला आला ना त्या स्त्रीने तुम्हाला ह्याच आश्रमातून तुम्हाला तुमच्या घरी नेलतं.
याच आश्रमातून तुम्हाला तुमच्या घरी नेलतं. तर ते म्हणतात की खरं म्हणजे त्याला असा धक्काच बसतो की ह्या आईने आपल्याला ह्याच आश्रमातून आपल्या घरी नेलं, म्हणजे मी तिचा सख्खा मुलगा नसून सुद्धा तिने मला ह्या आश्रमातून घरी नेलं आणि माझं पालन पोषण केलं आणि आता त्याच आईला मी ह्या वृद्धाश्रमात टाकतो, त्याला खूप दुःख होतं. आणि त्या परत येतो का घरी तर तेव्हा बघतो तर त्याचे म्हणजे ते किमती वस्तू असतात, म्हणजे काय असेल ते सोनं चांदी पैसे बिशे, त्या किती मुलगी ते सगळं लुटून घेऊन जाते. आणि त्या मुलगा म्हणतो खरंच आई माझ्याकडून हे चूक झालं, माझ्याकडून हे परत नाही होणार. तर आताच्या जगात हे काय चालेल, म्हणजे एखादा मुलगा आपल्या आई वडील आपला सांभाळ करतात आणि त्याच आई वडिलांना आज तो मुलगा घराच्या बाहेर काढून देतो एका मुलीसाठी, एका आईला वडिलांना मारतोय आणि घराच्या बाहेर लाथा टाकून ढकलून देतोय. तर त्या मुलाचं काही सांगायलाच नका, त्याचं आयुष्य अख्खच म्हणजे त्या मुलीमुळे अख्खच त्याचं आयुष्य बदलून गेलं. तर या मुलांना लहानपणीपासूनच संस्कार लावले पाहिजेत. जर की या मुलांना लहानपणीपासून संस्कार असते तर त्या मुलांनी तसं केलं नसतं. त्याने आपल्या आई वडिलांना म्हणजे त्या मुलाने त्याच्या आईला वृद्धाश्रमात टाकायला नेलंच नसेल जर का त्याला लहानपणीपासून संस्कार असते तर. आणि तर मला इथं गराडे गावाने इथं मला बोलायची संधी दिली, त्यांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि माझे गुरु इथं मला आले, म्हणजे माझ्या प्रवचनात आले, मला इतका आनंद झाला. आणि आमच्या संस्थेतली मुलं आली, त्यांचं पण मी मनापासून आभार मानतो. आणि माझे आई वडील त्यांनी मला या संस्थेत टाकलं, म्हणजे मला संस्थेत टाकलं, त्यांचं पण मी खूप मनापासून आभार मानतो. आणि आपल्या गावचे ग्रामस्थ त्यांनी सुद्धा मला इथं प्रवचन करण्याची संधी दिली, तर त्यांचं पण मनापासून आभार मानतो. आता तुम्ही म्हणताल लका आम्ही इथं बसलोय मगासपासून एक तास झालं, तुम्ही आमचं तर काही बोला नाच, तर मी तुमचं पण मनापासून आभार मानतो. कारण तुम्ही इथं नसताना मी कुणाला प्रवचन सांगितलं असतं, माझा अख्खा धीरच गेला असता, म्हणजे मी प्रवचन करू शकलो नसतो. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत सोपान काका महाराज की जय, हर हर महादेव, नवखंडनाथ महाराज की जय.
आता विश्वात्मके
देवे एने वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दाने, जे खळांची व्यंकटी सांडो सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो जीवांचे दुरितांचे तिमिर वाढो, स्वधर्म सूर्ये पाहो, जे वांछिल तो ते लाहो,
तया मैत्र विश्व जो प्राणी जात वर्ष
सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांडियाळी अनवर्थ भूमंडळी भूता,
भेट तू द्या चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई तिन्ही लोकी, भजी जो आदि पुरुषी अखंडित, आणि ग्रंथोपजीवे विशेषी लोके, दृष्टादृष्ट विजय वायजे. एक मने श्री विश्वेश्वराहो, हा होईल दान पसाहो, एने वरी ज्ञान देहो सुखिया झाला, एने वरी ज्ञान देहो सुखिया झाला, एने वरी ज्ञान देहो सुखिया झाला. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत सोपान काका महाराज की जय, हर हर महादेव नवखंडनाथ भगवान की जय.
हॅलो.
हा घ्या.
आज आपल्या श्री क्षेत्र गराडे गावातील अखंड हरिनाम वर्ष 48व्या वर्षातील अखंड हरिनाम सप्ताहातील दुसऱ्या दिवसाची प्रवचनरूपी सेवा आपल्या गावचं भूषण आणि महाराष्ट्रातील भावी नामवंत कीर्तनकार हबप हर्षवर्धन महाराज जगदाळे यांनी केली, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते. आणि तसंच त्यांचं आणि हर्षवर्धन महाराज जगदाळे यांचा सन्मान
बाळासाहेब
माननीय श्री बाळासाहेब जगदाळे यांनी करावा अशी मी त्यांना बाळासाहेब गारे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
गारे
तसंच आपल्या संपूर्ण पुणे जिल्ह्याचं भूषण हबप स्वप्नील महाराज कळाणे, संस्थापक श्री माऊली बाल संस्कार वारकरी शिक्षण संस्था आंबोडी यांना मी विनंती करते की त्यांनी आपले दोन शब्द व्यक्त करावेत.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. आज आपल्या श्री क्षेत्र गराडे गावातील अखंड हरिनाम सप्ताहाचा 48वं वर्ष, म्हणजे ज्यावेळेस आपला जन्मही झाला नाही तेव्हापासून या सप्त्याची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. संपूर्ण तालुक्याला एक दिशा दाखवणारा सप्ताह म्हणून आम्ही सारे आध्यात्मिक वारकरी, सारे आपल्या तालुक्यातले वारकरी लोक अतिशय प्रेमाने या सप्त्याला आपली उपस्थिती लावतात. म्हणजे तालुक्याने ज्या कीर्तनकारांना पाहिलं नाही इतके दिग्गज कीर्तनकार आपण या सप्त्याच्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये पाहतो. हे गराडे गावातील ग्रामस्थांचं खरं भाग्य की त्यांना एवढे नावलौकिक असणारे कीर्तनकार पाहायला भेटतात. आणि जसं जोहरीला हिऱ्याची जाण असते, अगदी त्याच प्रकारे गराडेवासी येथील सर्व हा अखंड हरिनाम सप्ताह कमिटीला ते जाण आहे, त्यामुळे ते असे हिरे आणतात अवघ्या महाराष्ट्रातून. आणि आम्हाला अभिमान वाटतो की या आपल्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आपल्या गावातीलच तिन्ही म्हणजे आपल्या हरिभक्तपरायण विष्णू महाराज जगदाळे असतील, हरिभक्तपरायण साईराज महाराज जगदाळे असतील, त्याचबरोबर हरिभक्तपरायण वेदांत महाराज चोरगे असतील, त्याचबरोबर हरिभक्तपरायण हर्षवर्धन महाराज जगदाळे असतील, यांना संधी देतात. म्हणजे एक म्हण आहे की जिथं पिकतं तिथं विकलं जात नाही, पण कौतुक गराडे गावाचं की त्यांनी त्या म्हणीला खोटं पाडलं. जिथं पिकतंय त्यांना सुवर्ण संधी देऊन त्यांना येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला दिशा दाखवणार तयार करायचे. त्याचबरोबर आमचे हरिभक्तपरायण यश महाराज आलेत, हे पण आपले येणाऱ्या काळामध्ये अवघ्या महाराष्ट्राला गराड्याचं नाव, जसं दादांचं नाव अवघ्या महाराष्ट्राला कळतंय तसं आपल्या या लेकरांच्या माध्यमातून होणार आहे. हर्षवर्धन माऊली प्रवचन करत असताना त्यांचं कौतुक एवढ्यासाठी, अवघे 3च महिने आमच्या जवळ हर्षवर्धन माऊली आलेले आहेत. 3 महिन्यामध्ये व्यासपीठ आपल्या पदरी पडणं म्हणजे जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली आणि त्यांच्या पदरी हे व्यासपीठ आले. कारण ज्या देवाच्या इच्छेशिवाय झाडाचं पान हलत नाही त्या देवाच्या इच्छेशिवाय व्यासपीठासारखी महान गादी आपल्याला प्राप्त होईल का? त्या हर्षवर्धन माऊलींना भेटली, अतिशय चांगल्या प्रकारे थोड्या गतीत बोलले पण मस्त बोलले. सांगताना त्यांच्या डोळ्यातले जे भाव होते त्यातून आपण अंदाज लावू शकतो की त्यांच्या हृदयामधला तो किती सद्भाव आहे. सांगायचंय सांगायचंय जवळपास 45-50 मिनिटं त्यांनी व्यक्त केले. त्यांचे आईबाबा असतील. आणि खरंच म्हणजे आमचं बालपण अख्खं जेजुरीत गेलं. जेजुरीमध्ये आम्ही अनेक वेळा पुढे येण्याचा प्रयत्न केला, पण कशा प्रकारे वयस्कर लोकांमाध्यमातून ते डावलं जातं ते आम्ही अनुभवलेले आहे. पण इथं तसं नाहीये, इथं वरिष्ठ लोक खाली बसलेले आहेत, आपण पाहू शकता, आणि या छोट्या लेकरांना व्यासपीठ उपलब्ध करून देतात. असं दातृत्व आपल्या श्री क्षेत्र गराडे गावातील समस्त ग्रामस्थ आणि वारकरी भाविकांजवळ आहे. त्यामुळेच असे नवीन रत्न घडतायत आणि अजून घडतील. तर आम्हाला पण खूप आनंद वाटतो गराडे गावामध्ये येत असताना. असंच तुमचं प्रेम आमच्या श्री माऊली बालसंस्कार वारकरी शिक्षण संस्थेवर राहू द्या आणि या लेकरांना आपण संधी देत आहे, आपले पण खूप खूप आभार व्यक्त करतो.
हर्षवर्धन माऊली, खूप छान प्रवचन झालं. आम्हाला थोडासा उशीर झाला यायला, पण तरी देखील हजेरी लागली ते महत्वाचं. तर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे हृदयापासून आभार व्यक्त करतो. रामकृष्ण हरी, धन्यवाद.
तसेच हबप्पा स्वप्नील महाराज कायाने यांचा सत्कार चंद्रकांत जगदाळे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.